थांबा. आज आपण आलोत राजगुरुनगरच्या रेठोडी या गावामध्ये. खरं तर रेठोडीमध्ये आपण कालपासून पाहतोय की अ, बऱ्याच प्रकारचं पीक जसं कांदा आहे, गोबी आहे किंवा इतरही पीक या ठिकाणी येतं. पण आज आपण एका मळ्यामध्ये आलो ज्या ठिकाणी पत्तागोबी अ, चं पीक या ठिकाणी घेण्यात आलं आहे. काय अ, किती दिवस लागतात हे पीक घ्यायला आणि किती उत्पादन खर्च लागतो आणि उत्पन्न किती येतं?
हे पीक घ्यायला तीन महिने लागतात. अं, खर्च उत्पादन खर्च एक दीड लाख रुपये होतो आणि त्यातून नफा दीड लाखाला दीड लाख रुपये राहतात.
बरं. बरं. तर मला एक एक सांगा आता, एक अ, हे हे जे आहे आता ही गोबी पूर्ण झाली, आता याला मार्केटमध्ये तुम्ही नेताय तर मार्केटमध्ये म्हणजे कुठलं मार्केट इथं अ, सुस हे आहे, सोयीस्कर आहे?
खेड मंचर.
बरं.
खेड श- शक्यतो चांगलं आहे. अं, किरकोळ असल्यामुळं थोडा दोन रुपये वाढ वाढवून भेटतोय बाजार.
बरं, खेडला.
हं.
मग आता अ, याच्यानंतर दुसरं कुठलं पीक घेणार?
परत कोबीज.
अच्छा, म्हणजे वर्षातून किती वेळा?
दोन वेळा.
दोन वेळा.
हं.
म्हणजे इथं पाऊस पाणी असा काही प्रकार जर कमी जास्त झाला, जर शेतीला म्हणतात की शेती नुकसानीत आहे असं शेतकरी म्हणतात.
नुकसान तर नाही, अंगावर नाही येत कधी. निम्म्याला निम्मं राहतेच. जेवढं लावीन त्याच्या डबल भेटतेच. ला दीड लाखाला दीड लाख रुपये भेटतातच.
तर आता ते कर्जमाफीबद्दल एवढ्या सा- सगळ्या घोषणा झाल्या, दुनियादारी झालं, काय वाटतं तुम्हाला?
द्यावा, कर्जमाफी द्यायलाच पाहिजे. मध्ये पावसाने थोडी जास्त नुकसान झाली होती, त्यामुळे नुसतं भांडवल सुटलेलं आहे. त्या टायमिंगला द्यायलाच पाहिजे.
तर ह्या गो- गोबी लावल्यानंतर गोबीवरती कुठले रोग येऊ शकतात, त्याची काळजी कशी घेतली?
करपा येतो, कीड येते, त्याच्यासाठी औषध आहे, फंगीसाईड आहे, कीटकनाशक आहे, तेवढं मारायला लागते आणि फर्टिलायझर थोडंफार टाकायला लागतं त्याला.
बरं. मग आता आपल्या किती एकरमध्ये ही गोबी लावली?
आम्ही अडीच एकरमध्ये लावलेली.
स्वतःची शेती आहे?
हो, स्वतःची.
आणि अ, इथं आता सगळ्यात मोठी तक्रार आहे शेतकऱ्यांची, कामगार वर्ग भेटत नाही.
हो.
मग हे सगळं कसं करताय?
कामगार नाही भेटत, ती लय मोठी आहे. आता माणसं लावून घ्यायची. आता ही वायला एक जण येणार आहे, त्यांना दहा रुपये पिशवीने द्यावं लागते पैसे वाहतुकीचे.
तर आपण पाहतो की एका एकीकडे म्हणतात की अ, शेती ही फायद्याची नाही, शेतीत नुकसान होतं. पण आज आपण पाहतो की त्या राजगुरुनगरमध्ये ह्या ज्या शेतीमध्ये आलो तिथे जवळपास त्यांना अ, हे लावणीसाठी किंवा अ, लागवडीसाठी जो खर्च लागला तो केवळ दीड लाख रुपये लागला आहे आणि उत्पादन मात्र तीन लाखाचं येतं, म्हणजे दुप्पट इन्कम ते देखील तीन महिन्यामध्ये येऊ शकतं. म्हणजे शेती ही फायद्याची आहे हेच यातून दिसून येतं. कोबीचं पीक काय इथं सगळ्यात जास्त काय पिकते?
तिथं कोबी, कांदं.
हां.
फुलवर,
आणि याचं मार्केट कुठं?
खेड, मंचर, चाकण, पुणा आणि कांदा मुंबई.
बरं. बरं, किती ह्यावेळेस किती अ, उत्पन्न येईल असं वाटतं? किती खर्च लागला टोटल?
दीड लाख.
आणि उत्पादन तीन लाख येईल, डबल.
हा, दोन तीन लाख.
काय वाटतं काका, आता नोकरीकडे कल वाढला लोकांचा, नोकरी करायला लोक मुंबई पुण्याकडे जातात, इंडस्ट्रीमध्ये जातात. तुम्हाला काय वाटलं नाही तुमच्या मुलाला नोकरी करू द्यावं?
आम्हाला वाटलं शेतीच व्यवस्थित आहे, नोकरीत काय आठ तास जायला लागत आहे. आठ तास जर शेती केली तर शेती फायद्याचीच आहे काय. आणि येणं जाणं त्यात कंपनीत काय परवडत नाही. येणं जाणं आणि पगार किती मिळून मिळून वीस पंचवीस हजार पंधरा हजार मिळणार, त्यातून अं, येणं जाणं म्हणल्यावर हातात पडत्यात किती दहा हजार महिन्याला, आणि मग ते बा बागत नाही. त्यामुळे शेती व्यवस्थित केली तर फायद्याची, आधुनिक पद्धतीने करायची.
काय आता बघा, अ, शेती करताना काय काय कष्ट करावं लागतात?
अहो, याला लय कष्ट असतात. याला वावर वडणे रे, त्याला खड्डे घ्यायचं, खत टाकायचं, शेणखत, मग ते एक एक लावायचं. परत त्याला पाणी चौथ्या पाचव्या दिवशी पाणी लागतंय. लगेच औषधं आठवड्याच्या आठवड्याला औषधं लागतात. जसा रोग पडेल तशी औषधं मारायला लागतात.
पण आता हे तुम्ही सकाळी सगळी गोबी काढली, हे किती वाजता चालू केले?
ही सकाळी सकाळी म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो पाचला आम्हाला उठायला लागतं. मग तिथून पुढं आंघोळ्या बिंगोळ्या नंतर लगेच सुरुवात करतो. म्हणजे आम्ही कमी कमी सहाला चालू करतो हे काम सकाळी.
बरं. मग आता एक सांगा की अ, इथे व- पाणी मुबलक आहे?
भरपूर पाणी भरपूर आहे इथं, कॅनेल आहे ना.
बारा महिने पाणी?
हा, बारा महिने पाणी.
त्या पाण्यामुळे तुम्हाला चांगलं पीक घेता येते.
हो, चांगले आहे.